नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, नव्या नियमामुळे बदलले पेन्शनचे गणित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. बऱ्याच काळापासून कर्मचाऱ्यांकडून एन पी एस रद्द करून जुनी पेन्शन पुनर्संचित करण्याची मागणी केली जात होती, पण सरकारने मध्यम मार्ग स्वीकारला आणि युनिफाईड पेन्शन सिस्टम लागू केली. आता लाखो कर्मचाऱ्यांचे फायदे लक्षात घेऊन कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. वार्षिक वेतनवाढीच्या फक्त एक दिवस आधी म्हणजे तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. नवीन नियमानंतर आता त्यांना पेन्शनच्या मोजणीसाठी नॅशनल इन्क्रीमेंट मिळणार असून याचा थेट परिणाम आता त्यांच्या पेन्शनवर होणार आहे. महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढविले जाते, परंतु कर्मचाऱ्यांची निवृत्ती एकतीस डिसेंबर आणि तीस जून रोजी होते. अशा परिस्थितीत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी आणि एक जुलैपासून लागू होणाऱ्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले होते. पण आता महागाई भत्त्यात वाढ करण्याचा फायदा कर्मचाऱ्यांना नॅशनल इन्क्रीमेंटद्वारा दिले जाणार आहे. वार्षिक वेतनवाढीची तारीख एक जुलै निश्चित करण्यात आली होती. नंतर दोन हजार सोळामध्ये नियम बदलण्यात आले आणि एक जानेवारी एक जुलै या आधारावर दोन वेतनवाढ निश्चित करण्यात आल्या. परंतु यामध्ये तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना फक्त एक दिवसाची वेतनवाढ चुकली. याचा त्यांच्या पेन्शनच्या रकमेवर परिणाम झाला. दोन हजार सतरामध्ये मद्रास उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर या प्रकरणाने लक्ष वेधले. यामध्ये एका कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी काल्पनिक वाढ देण्यात आली. दोन हजार सतरानंतर अनेक कर्मचाऱ्यांनी हा मुद्दा न्यायालय आणि न्यायाधिकरणासमोर उपस्थित केला. कर्मचाऱ्यांना पूर्ण वर्षाच्या सेवेच्या आणि चांगल्या कामगिरीच्या आधारावर काल्पनिक वेतनवाढ मिळावी असा निर्णय दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला. यानंतर दोन हजार चोवीसमध्ये इतर समान प्रकरणामध्ये देखील हा निर्णय लागू करण्यात आला. आता डी ओ पी टीने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या ऑफिस मेमोरँडमच्या आधारे सर्व पात्र कर्मचाऱ्यांसाठी लाभाचा नियम लागू करण्यात आलेला आहे. डी ओ पी टीच्या मेमोरँडमनुसार ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी होत आहे त्यांना पेन्शन मोजणीसाठी एक जुलै किंवा एक जानेवारी रोजी देय वेतनवाढ मिळणार आहे.